सर्वात महत्त्वाचं म्हणजे akole विधानसभा क्षेत्रामध्ये मतदान शांततेत पार पाडावे यासाठी पोलीस प्रशासन गेल्या 1.5 ते 2 महिन्यापासून सज्ज आहे आणि त्यासाठी विविध प्रकारच्या कारवाया पण करत आहोत. यामध्ये सगळ्यात पहिले गुन्हेगारांवर वचक ठेवणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याकरता आम्ही CrPC 107नुसार, नवीन कायदा BNS 126नुसार जवळपास 175 लोकांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. त्यानंतर कलम 108नुसार 4 लोकांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहेत. त्यानंतर कलम 109नुसार 4 लोकांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहेत. आणि जे सराईत गुन्हेगार असतात, जे नेहमी वारंवार गुन्हे करणारे, अशा आपण 16 लोकांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आणि जे दारू विक्रेते आहेत त्यांना असे 34 लोक आहे आपल्या हद्दीमध्ये, आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमध्ये, अशा 34 लोकांना आपण तडीपार केलेले आहे. त्यानंतर दारू हा फॅक्टर निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा आहे. जर दारू बंद झाली तर कायदा आणि सुव्यवस्था चांगल्या प्रमाणात राबवता येते. हे लक्षात घेऊन आम्ही जवळपास <clears throat> 21 दारूच्या रेड केलेल्या आहेत जेव्हापासून आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून. आणि या 21 रेडमध्ये आम्ही जवळपास 24 लिटर दारू ही जप्त केलेली आहे आणि त्याची किंमत जर म्हटलं तर 2,07,000 रुपयाचा आम्ही मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच जुगाऱ्यांवर सुद्धा व्यवस्थित कारवाई केलेली आहेत. त्यानंतर वेपन ॲक्टनुसार आम्ही 4/25 आर्मी ॲक्टनुसार त्या पण कारवाई केलेल्या आहेत. आतापर्यंत आपण अशा बऱ्याचशा कारवाई केलेल्या आहेत आणि <clears throat> रहदारीचा अडथळा आणणे किंवा वाहतूक नियमांच्या सुद्धा आपण भरपूर कारवाई केलेल्या आहेत. त्यानंतर आता उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर उद्याच्या दिवसासाठी आपण जवळपास 700 पोलीस कर्मचारी होमगार्डचा बंदोबस्त लावलेला आहे संपूर्ण अकोला विधानसभा क्षेत्रासाठी. त्यानंतर जवळपास 30 अधिकाऱ्यांचा बंदोबस्त आहे. पोलीस सेक्टर जवळपास 11 सेक्टर आहेत आणि महसूलचे 39 सेक्टर आहेत. यावेळी हे भरारी पथक म्हणून काम करतील. तसेच आपल्याकडे 100 SRPFचा स्टाफ आलेला आहे व त्यांचे अधिकारसुद्धा या सदर कामामध्ये आपण <clears throat> वापर करणार आहोत. त्यानंतर जवळपास 25 CRPFचे जवान आहेत, त्यांचे अधिकारी आहेत, ते आर्म फोर्स म्हणून काम करणार आहेत. तसेच 5 सेक्शन अजून आपण रिझर्व्ह ठेवलेले आहेत आणि तिथंसुद्धा CAPFचे जवान 20 जवान आणि त्यांचे 4 अधिकारी त्यांच्यावर नियंत्रण ठेवणार आहेत. अशा प्रकारे आपण सर्व प्रकारे उद्याचं मतदान शांततेत पार पाडावं यासाठी प्रयत्न करीत आहोत.
साहेब, उद्या मतदान केंद्रावर काही गैरप्रकार झाला तर त्याच्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
गैरप्रकार झाल्यास आमचे सेक्टर ऑफिसर जे आहेत, 11 पोलीस सेक्टर ऑफिसर नेमलेले, ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सदरचे जे गैरप्रकार असेल त्याला आळा घालतील आणि कोण मिसचूजपणा करणार जो कोणी असेल त्यांना ताब्यात घेऊन आम्ही पुढील कारवाई करू त्याच्यावर.
उद्या तालुक्यात खूप वाहतूक कोंडी असेल, त्यासाठी काय तुम्ही काही हे केलं आहे?
वाहतूक कोंडीसाठी आम्ही आमचे काही जवान राखून ठेवलेले आहेत, ते वाहतूक नियमन करतील. मतदारांना येताना किंवा जाताना कुठल्याही प्रकारचा अडथळा होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासन घेत आहे.
एक रात्री एक न्यूज आली की दारू पकडली काल akole पोलीस स्टेशन, त्याच्याबद्दल काय सांगता?
akole पोलीस स्टेशनने परवाची कारवाई जी अतिशय मोठी कारवाई केलेली आहे, चास गावाजवळ आपण जो मुळापट्टा म्हणतो त्या एरियामध्ये आपण जवळपास 6.5 लाख रुपयाचा मुद्देमाल वाहनासह जप्त केलेला आहे. त्याच्यामुळे म्हणजे आपल्या हद्दीमध्ये दारूचा पुरवठा कसा बंद करता येईल याची सुद्धा आम्ही काळजी घेत आहोत. तसे आजसुद्धा आम्ही दिवसभर आणि रात्रभर ते सर्च ऑपरेशन राबवित आहोत, जेणेकरून आपल्या मतदारसंघामध्ये दारूचा पुरवठा होणार नाही आणि कायदा सुव्यवस्था भंग पावणार नाही याची काळजी आम्ही घेत आहोत.
उद्या मतदान असल्यामुळे तालुक्यातील जनतेला तुम्ही काय आवाहन करू शकता?
तालुक्यातील जनता सुजाण आहे. सर्व तालुक्यातील जनतेला, सुजाण जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी शांततेत मतदान प्रक्रिया पार पाडावी, कुठे गोंधळ होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच जास्तीत जास्त मतदान कसं करता येईल याच्याकडे कल असावा आणि पोलीस डिपार्टमेंटला तसं महसूल डिपार्टमेंटला सर्वांना सहकार्य करावे. आणि आपला तालुका खूप वैचारिक तालुका आहे, तर मी सर्व तमाम जनतेकडून अशी अपेक्षा करतो की उद्याचा दिवस शांततेत मतदान पार पडेल आणि मतदानासाठी सर्व जनतेला पोलीस प्रशासनातर्फे मी शुभेच्छा देतो.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर, एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.